सावळीविहीर येथील साई सरकार दूध डेअरीच्या वतीने सभासदांना दिवाळीनिमित्त मिठाई व भेटवस्तू देऊन दूध उत्पादकांना शुभेच्छा देण्यात आल्या.
सर्वप्रथम दीपावलीच्या सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना आणि सर्व सावळीविहीर ग्रामस्थांना आणि या ठिकाणी जमलेल्या सर्वांना दीपावलीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. या ठिकाणी दीपावलीच्या निमित्ताने साई सरकार दूध संकलन केंद्र सावळविहीर माननीय विजयराव होन पाटील यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली आमच्या गावचे तरुण कार्यकर्ते वैभवराव काशी हे या ठिकाणी दूध संकलन करत आहे. गेल्या 4 वर्षापासून हे दूध संकलन केंद्र अतिशय उत्कृष्ट आणि व्यवस्थितपणे या ठिकाणी संपन्न होत आहे. मध्यंतरी लंपी आणि पशुवैद्यकीय मंत्री असताना नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी जे अनुदान महाराष्ट्र सरकारमार्फत घोषित केलं होतं, ते सर्व अनुदान या दूध संकलन केंद्रांनी आणि यांच्या व्यवस्थापकांनी सर्व दूध उत्पादकांना संपूर्णपणे पूर्ण या ठिकाणी शेतकरी 5 रुपये प्रति लिटर जवळपास 9 लाख रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलेलं होतं. आणि त्यामुळं ह्या ठिकाणचा दूध उत्पादक जो आहे तो ह्या संकलन केंद्रावर अतिशय प्रसन्न आहे. आणि या निमित्ताने जे वर्षभरामध्ये दूध संकलन केलेलं आहे, या दूध संकलनामध्ये रेबिट म्हणून किंवा शेतकऱ्यांना एक दीपावलीची शुभेच्छा म्हणून या ठिकाणी रेबिट पण दिलं जातं. त्याचप्रमाणे आता या ठिकाणी गायींना खाद्य खाऊ घालण्यासाठी, मुरघास खाऊ घालण्यासाठी या ठिकाणी सर्व दूध उत्पादकांना या ठिकाणी मोठ्या, म्हणजे छोट्या नाही पण अतिशय मोठ्या अशा घमेलं म्हणता येईल असं घमेलं प्लॅस्टिकचं या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्याचा कार्यक्रम आज संपन्न होत आहे. माननीय विजयराव होन, त्याचप्रमाणे आमच्या गावचे माजी उपसरपंच गणेश पाटील कापसे, त्याचप्रमाणे आमचे बंधू संजय पाटील जपे, शरद पाटील जपे, आमचे नातेवाईक श्रीयुत काशीद पाटील आणि आमचे बंधू श्रीयुत प्रभाकर जपे, सर्वजण या दूध संकलन केंद्रासाठी आणि या व्यवसायासाठी सातत्याने सहकार्य करत असतात. या निमित्त
व साई सरकार दूध संकलन केंद्र सावळीविहीरतर्फे सर्व दूध उत्पादकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
गणेश.
दूध संकलन केंद्र यांच्यातर्फे सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांना एक दिवाळीची भेट म्हणून एक सुंदर असं या ठिकाणी गिफ्ट, एक टप या ठिकाणी देण्यात आलं का? सुंदर असा एक भेटवस्तू या ठिकाणी देण्यात येत आहे. सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांची दिवाळी ही साई सरकार डेअरी समूहाच्या वतीनं गोड करण्याचा या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. गेल्या 4 वर्षापासून हे दूध संकलन केंद्र अक्षरशः 10 लिटर दुधापासून सुरुवात झाली, तर आज त्याची 2500 लिटर दूध संकलन केंद्र या ठिकाणी संकलन या ठिकाणी होत आहे. अतिशय दर्जेदार पद्धतीने या ठिकाणी व्यवसाय या ठिकाणी सुरू आहे. सर्व शेतकऱ्यांचं हित जोपासण्याची जबाबदारी या संकलन केंद्राने या ठिकाणी घेतली आहे. सर्व शेतकरी बांधवांना तसेच दूध उत्पादकांना मी माझ्या परिवाराच्या वतीनं व सर्व ग्रामस्थांच्या वतीनं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय कर्मवीर. त्याच्या लग्नापासून
बोला.
नमस्कार, आपण साई सरकार दूध संकलन केंद्र सावळीविहीर येथे उपस्थित आहात सर्वजण. तर आपण जे सोनाईचं कॅटल फीड वापरतोय गायांसाठी, तर त्याच्यामध्ये सगळ्यात उत्तम सांगण्यासारखं असं आहे की आपण जे गिन्नीसारखा चारा वापरतो, तर चाऱ्यामध्ये आपण अल्फा टॉक्झिनचं प्रमाण वाढवू नये म्हणून खाद्यामध्ये आपल्या टॉक्झिन बाइंडर वापरले गेलेले आहे. ते खाद्य वापरले गेल्यामुळे गायची जी शारीरिक क्षमता ती चांगली राहील व गाय निरोगी राहील. तर त्या सर्वांनी हे खाद्य वापरावे हीच एक विनंती.
सगळं शेवट का
दिवाळी शुभेच्छा द्या सोनाई ग्रुपतर्फे.
सोनाई ग्रुपतर्फे सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. भैरवनाथ महाराज की जय. बोल परशुराम महाराज की जय.
हा बस आहे ना, काय नाही, काय
आपण आहे ना.
नारळ घ्या. पहिले 2-3 उत्पादक आहे ना, त्यांना सुद्धा सरकार त्यांना वेगळा विशेष.
हा, यांचं दूध ओतून घे.